नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या पोलीस भरतीसाठी काही महत्त्वाचे जी केचे आणि करंट अफेअर्सचे प्रश्न कव्हर करणार आहोत. सर्व प्रश्न अतिशय महत्त्वाचे असल्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चला तर प्रश्नांना सुरुवात करूया. या ठिकाणी प्रश्न पहिला घेतलेला आहे आपण, महाराष्ट्रातील कोणते शहर सूतगिरण्यांसाठी प्रसिद्ध आहे? प्रश्नांची उत्तरं येत असतील तर उत्तरं कमेंट करायची आहेत. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, भिवंडी. ठीक आहे, महाराष्ट्रातील भिवंडी हे शहर सूतगिरण्यांसाठी प्रसिद्ध आहे दिलेल्या पर्यायांपैकी. ठीक आहे, आता या ठिकाणी ऑप्शन सी भुसावळ आहे बघा, तर भुसावळ युद्ध साहित्य निर्मिती कारखाना यासाठी प्रसिद्ध आहे. ठीक आहे, युद्ध साहित्य सॉरी युद्ध साहित्याची निर्मिती या ठिकाणी होते. त्यानंतर सावंतवाडी, हा प्रश्न पोलीस भरतीत खूप वेळा विचारलेला आहे. सावंतवाडी हे ठिकाण लाकडी खेळण्यांसाठी प्रसिद्ध आहे. आता सावंतवाडी कोणत्या जिल्ह्यात आहे मला कमेंट करून सांगायचं आहे, कारण हा प्रश्न देखील विचारलेला आहे. आपलं मूळ उत्तर असणार आहे भिवंडी, महाराष्ट्रातील सूतगिरण्यांसाठी प्रसिद्ध असलेलं शहर आहे. ठीक आहे, भिवंडी. त्यानंतरचा प्रश्न आहे, अणुबॉम्बचा प्रयोग सर्वप्रथम कोणत्या देशाने कोणत्या देशावर केला? कोणत्या देशाने केला आणि कोणावर केला असा हा प्रश्न आहे. याचं उत्तर असणार आहे अमेरिकेने जपानवर. ठीक आहे, पर्याय क्रमांक बी उत्तर असणार आहे अमेरिकेने जपानवर. अणुबॉम्बचा प्रयोग सर्वप्रथम अमेरिकेने जपानवर केला होता. पहिला जो आहे तो हिरोशिमा शहरावर. ठीक आहे, अमेरिकेने पहिला अणुबॉम्ब जपानच्या हिरोशिमा शहरावर आणि दुसरा अणुबॉम्ब नागासाकी या शहरावर टाकला होता. कधी? एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये. ठीक आहे, पहिला हिरोशिमा, दुसरा नागासाकी. ठीक आहे, एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये. त्यानंतरचा प्रश्न आहे, कार्बन डेटिंग ही डॅश डॅश निश्चित करण्याची शास्त्रीय पद्धत आहे. कशाची? तर योग्य उत्तर असणार आहे बघा वस्तूचं वय. ठीक आहे, पर्याय क्रमांक डी वस्तूचं वय हे निश्चित करण्याची शास्त्रीय पद्धत आहे कार्बन डेटिंग. कार्बन डेटिंगचा शोध कोणी लावला असा जर प्रश्न विचारला तर विल्लर्ड लिब्बी. ठीक आहे, विल्लर्ड लिब्बी यांनी कार्बन डेटिंगचा शोध लावलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती फोर्स नक्षलविरोधी कमांडो फोर्स नाही? योग्य उत्तर असणार आहे फोर्स वन. ठीक आहे, पर्याय क्रमांक सी फोर्स वन ही जी फोर्स आहे ती नक्षलविरोधी कमांडो फोर्स नाही, तर ही एक मुंबई महानगर परिसराची रक्षण करण्यासाठी मुंबई पोलिसांचं एक खास काउंटर टेररिझम युनिट आहे. ठीक आहे, फोर्स वन काय तर एक खास पथक आहे जे टेररिझम विरोधात लढतं मुंबई महानगर परिसरामध्ये, फोर्स वन. बाकीच्या ग्रेहाऊंड, सी सिक्स्टी, कोब्रा हे जे पथक आहेत ते बघा नक्षलविरोधी पथक आहेत.
त्यानंतरचा प्रश्न आहे, संभाजीनगरमधील देवगिरी किल्ला कोणत्या राजघराण्याने स्थापित केला आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए यादव घराणे. ठीक आहे, संभाजीनगरमधील देवगिरी हा जो किल्ला आहे तो यादव घराण्याने स्थापित केलेला आहे. याला दौलताबादचा किल्ला असेही म्हटले जाते. त्यानंतर प्रश्न आहे, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हे बोल कोणाचे आहेत? कोणाचे आहेत हे बोल? तर लोकमान्य टिळक किंवा बाळ गंगाधर टिळक. पर्याय क्रमांक डी आपलं योग्य उत्तर असणार आहे. टिळकांवर प्रत्येक भरतीमध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक प्रश्न विचारलेला आहे खूप वेळा. ठीक आहे, पंच्याण्णव टक्के चान्सेस आहेत टिळकांवर प्रश्न विचारण्याचे. आणि ते कोणते विचारले जातात बघा, तर भारतीय असंतोषाचे जनक कोणास म्हटले जाते? तर बाळ गंगाधर टिळक यांना भारतीय असंतोषाचे जनक असं म्हटलं जातं. त्यानंतर गीतारहस्य हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? तर लोकमान्य टिळक यांनीच लिहिलेला आहे, मंडालेच्या तुरुंगात असताना लिहिलेला आहे. केसरी व मराठा वृत्तपत्र ही लोकमान्य टिळकांनीच सुरू केलेली आहेत. सोबतच शिवजयंती व गणेशोत्सव हे देखील लोकमान्य टिळकांनीच सुरू केलेले आहेत. त्यांचा जन्म तेवीस जुलै ए अठराशे छप्पन्न, ठीक आहे, तेवीस जुलै अठराशे छप्पन्नमध्ये चिखली या गावी झालेला आहे व मृत्यू एक ऑगस्ट एकोणीसशे वीसमध्ये मुंबई या ठिकाणी झालेला आहे. त्यानंतर प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते पोलीस दल नाही? योग्य उत्तर असणार आहे आसाम रायफल्स. ठीक आहे, आसाम रायफल्स हे पोलीस दल नसून भारतातील सर्वात जुने निमलष्करी दल आहे. त्यानंतर प्रश्न आहे, हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी कशाची आवश्यकता असते? कशाची आवश्यकता असते? तर लोह. हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी लोहाची आवश्यकता असते. पर्याय क्रमांक ए आपलं योग्य उत्तर असणार आहे. आपल्या रक्ताला जो काही लाल रंग प्राप्त होतो तो हिमोग्लोबिनमुळे होतो, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. हिमोग्लोबिन हे रक्तामध्ये ऑक्सिजनचं वहन करण्याचं कार्य करत असते. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता? कोणता आहे? कोयना. कोयना हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प आहे. हा भारतातील देखील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प आहे. ठीक आहे, भारतातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प जरी विचारलं तरी कोयना हेच उत्तर द्यायचं आहे. जिल्हा सातारा आहे बघा, कोयना नदीवर हा बांधलेला आहे. याच्या जलाशयाला काय म्हटलं जातं याचं उत्तर तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे.
त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी युनेस्को वर्ल्ड हेरिटेज सॉरी खालीलपैकी कोणते ठिकाण युनेस्को वर्ल्ड हेरिटेज यादीमध्ये नाही? कोणते ठिकाण आहे? तर बघा, घृष्णेश्वर, सॉरी या ठिकाणी घृणेश्वर हे जे मंदिर आहे पर्याय क्रमांक डी हे युनेस्को वर्ल्ड हेरिटेज यादीमध्ये नाही. बाकी तीन पर्याय ताजमहल, अजिंठा लेणी, लाल किल्ला हे युनेस्को वर्ल्ड हेरिटेज यादीमध्ये समाविष्ट आहेत. त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी भारतातील सर्वात तरुण राज्य कोणते आहे? कोणते आहे? तर तेलंगणा. का? तर सर्वात शेवटी जन्म झालेला आहे किंवा स्थापना झालेली आहे म्हणून सर्वात तरुण राज्य असणार आहे भारतातील तेलंगणा. जर जिल्हा विचारला तर पालघर उत्तर द्यायचं आहे. ठीक आहे, सर्वात तरुण जिल्हा महाराष्ट्रातील कोणता आहे? पालघर, कारण सर्वात शेवटी स्थापना झालेली आहे. आता तेलंगणाची स्थापना कधी झालेली आहे? तर दोन जून दोन हजार चौदा. ठीक आहे, तारीख देखील विचारलेली आहे, लक्षात ठेवायची आहे. दोन जून दोन हजार चौदाला तेलंगणाची स्थापना झालेली आहे. सध्या सी एम कोण आहेत? रेवंत रेड्डी. राज्यपाल कोण आहेत मला कमेंट करून सांगायचं आहे. त्यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्र पोलिसांचं ब्रीदवाक्य काय आहे? काय आहे? तर सदरक्षण आहे, खल निग्रहण आहे. ठीक आहे, सदरक्षण आहे, खल निग्रह निग्रहण आहे हे महाराष्ट्र पोलिसांचं ब्रीदवाक्य आहे. याचा अर्थ आहे चांगल्यांचे रक्षण व दुष्टांचा नाश. ठीक आहे, महाराष्ट्र पोलिसांचा रेझिंग डे विचारला तो दोन जानेवारीला आहे. ध्वजाचा रंग गडद निळा. ठीक आहे, अभय निदर्शक चिन्ह काय आहे? हाताचा पंजा. त्यानंतरचा प्रश्न, एअर ट्रॅफिक कंट्रोलर याला ए टी सी असं म्हटलं जातं, हे खालीलपैकी कोणाच्या हालचाली नियंत्रित करतात? एअर ट्रॅफिक कंट्रोलर याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, विमान. ठीक आहे, ए टी सी जे असतात ते विमानाच्या हालचाली नियंत्रित करत असतात. त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्याची सीमा कर्नाटक राज्याला लागून नाही? कोणत्या राज्याची? तर परभणी. ठीक आहे, पर्याय क्रमांक ए परभणी आपलं योग्य उत्तर असणार आहे. या जिल्ह्याची सीमा कर्नाटक राज्याला लागून नाही. तसेच बघा मित्रांनो, परभणी या जिल्ह्याची सीमा जी आहे ती कोणत्याच राज्याला लागत नाही. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे, खालीलपैकी सर्वात जुने विद्यापीठ कोणते आहे? कोणते आहे? तर मुंबई विद्यापीठ हे सर्वात जुने विद्यापीठ आहे. दिलेल्या पर्यायांपैकी मुंबई विद्यापीठाची स्थापना झाली होती अठराशे सत्तावन्नमध्ये. ठीक आहे, हे सर्वात जुने विद्यापीठ आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा शिवाजी विद्यापीठ आहे, हे कोल्हापूर या ठिकाणी आहे. एकोणीसशे बासष्टमध्ये याची स्थापना झाली होती शिवाजी विद्यापीठाची. त्यानंतर आहे सावित्रीबाई फुले वि पुणे विद्यापीठ, याची स्थापना झाली होती एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये. त्यानंतर आहे बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, याची स्थापना झाली होती एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये, हे छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. त्यानंतर प्रश्न आहे, खालीलपैकी शून्याचा शोध कोणी लावला? तर आर्यभट्ट यांनी शून्याचा शोध लावलेला आहे. पुढील प्रश्न आहे, सहावा विनबॅक्स दोन हजार पंचवीस लष्करी सराव कोणत्या दोन देशांदरम्यान आयोजित केलेला आहे? योग्य उत्तर असणार आहे बघा या प्रश्नाचं भारत आणि व्हिएतनाम. ठीक आहे, भारत आणि व्हिएतनाम यांच्यामध्ये सहावा विनबॅक्स दोन हजार पंचवीस हा लष्करी सराव आयोजित करण्यात आलेला आहे भारत आणि व्हिएतनाम. गेल्या वर्षी युद्ध सराव विचारलेले आहेत, त्या दृष्टीने महत्त्वाचा प्रश्न असणार आहे. त्यानंतर प्रश्न आहे, साहित्य अकादमीचा बालसाहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणास प्रदान करण्यात आला? कोणास प्रदान करण्यात आलेला आहे? सुरेश सावंत. ठीक आहे, साहित्य अकादमीचा बालसाहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस हा सुरेश सावंत यांना प्रदान करण्यात आलेला आहे. पुढील प्रश्न, दोन हजार चोवीस सालचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आलेला आहे? तर राम सुतार. राम सुतार यांना दोन हजार चोवीस सालचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. पुढील प्रश्न, पहिल्या अंध महिला टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार पंचवीसचे उद्घाटन कोठे करण्यात आले? कोठे करण्यात आले? नवी दिल्ली. ठीक आहे, नवी दिल्ली या ठिकाणी पहिल्या अंध महिला टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार पंचवीसचे उद्घाटन करण्यात आले. पुढील प्रश्न, पुनतसांगचू दोन जलविद्युत प्रकल्पाचे उद्घाटन नरेंद्र मोदींनी कोणत्या देशात केले? तर भूतानमध्ये केलेलं आहे. ठीक आहे, भूतानमध्ये पुनतसांगचू दोन जलविद्युत प्रकल्पाचं उद्घाटन नरेंद्र मोदींनी केलेलं आहे. त्यानंतर प्रश्न, Dayton Peace Prize Lifetime Achievement पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणास मिळालेला आहे? तर उत्तर असणार आहे सलमान रश्दी. सलमान रश्दी यांना Dayton Peace Prize Lifetime Achievement दोन हजार पंचवीसचा पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर प्रश्न, देशातील पहिला विमेन वेलनेस ऑन व्हील्स उपक्रम कोणत्या राज्याने सुरू केलेला आहे? उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, तमिळनाडू. त्यानंतर शेवटचा प्रश्न, गेल इंडिया लिमिटेडचे नवे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक म्हणजेच एम डी कोण बनलेले आहेत? ठीक आहे, योग्य उत्तर असणारे पर्याय क्रमांक सी दीपक गुप्ता. अशा प्रकारे आपण या ठिकाणी चोवीस प्रश्न कव्हर केलेले आहेत, ज्यामध्ये सोळा जी के आणि आठ करंट अफेअर्सचे महत्त्वपूर्ण महत्त्वपूर्ण प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला शेअर करा मित्रांशी. भेटूया पुढील भागामध्ये, तुर्तास थांबतो. धन्यवाद.